नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, जो की असणार आहे एक अनबॉक्सिंगवाला व्हिडिओ. आपण अनबॉक्सिंग करणार आहे एक प्री वर्कआउट. चला तर मग. मित्रांनो, आपण अनबॉक्सिंग करणार आहे आज कॉंगचं EMP. हे एक एकदम बढियावालं प्री वर्कआउट आहे. मी साधारणतः एका महिन्यापासून यूज करतोय. यावेळेस मी ऑरेंज फ्लेवर ट्राय करणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला बेटा अलानिन, सिट्रुलिन मॅलेट, त्याच्यानंतर L-arginine, caffeine अशा बऱ्याचशा गोष्टी मिळणार आहेत. चला तर आपण तिची अनबॉक्सिंग करूयात. मित्रांनो, याचा ब्लेंड एकदम मस्त आहे, तुम्ही यूज करून बघू शकता. पंप आणि रिझल्ट एकदम मस्त आहे. तुमच्या स्ट्रेंथमध्ये फरक पडेल आणि तुमचा ओव्हरऑल स्टॅमिनाही वाढेल. हे कोण कोण यूज करू शकतं? तर मित्रांनो, ग्राउंडवर जाणारा प्रत्येक ॲथलेट हे यूज करू शकतो. पोलीस भरतीच्या मुलांसाठी एकदम चांगलं आहे. जे वर्कआउट करतात, जे कंटिन्यू जिम करतात, ज्यांना स्ट्रेंथची गरज आहे त्यांच्यासाठी भरपूर एकदम चांगले रिझल्ट आलेले आहेत माझ्या प्रत्येक क्लायंटला. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे प्रोडक्ट तुम्हाला परचेस आपल्या स्टोअरमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला परचेस करायचे असल्यास खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा डायरेक्ट स्टोअरला कॉन्टॅक्ट करा. Thank you.